Hello friend, exam guide या यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सामान्य विज्ञान भाग 5 पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या काही आपल्या लिंक आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत जातील. तर चला तर मग आज आपण सामान्य विज्ञान भाग 5 पाहू. तर पहिला प्रश्न आहे, कोणत्या घटक द्रव्यामुळे दुधाचा रंग पांढरा असतो? कोणत्या घटक द्रव्यामुळे दुधाचा रंग पांढरा असतो? ऑप्शन आहेत ए लॅक्टोज, बी कॅरोटीन, सी शर्करा, डी वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे बी कॅरोटीनमुळे दुधाचा रंग हा पांढरा असतो. प्रश्न दुसरा, अनुवंशिकतेचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? अनुवंशिकतेचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? ऑप्शन आहेत A Gregor Mendel, B John Dalton, C Louis Pasteur, D Captain Cook. जर या प्रश्नाचे तुम्हाला उत्तरे येत असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. तर याचं उत्तर आहे ए ग्रेगर मेंडल यांनी अनुवंशिकतेचा सिद्धांत मांडला. प्रश्न तिसरा, रिकेट नावाचा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मनुष्यास होतो? रिकेट नावाचा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? ऑप्शन आहेत ए अ, बी बी, सी क, डी ड. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी ड या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मनुष्यास होतो. प्रश्न चौथा, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता? रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता? ऑप्शन आहेत ए मेलॅनिन, बी इन्सुलिन, सी यकृत, डी कॅल्शियम. तर याचं उत्तर आहे बी इन्सुलिन हा घटक रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवतो. प्रश्न पाचवा, चेंडू वर फेकला असता गुरुत्वीय त्वरण चे मूल्य डॅडॅस असते. चेंडू वर फेकला असता गुरुत्वीय त्वरणचे मूल्य डॅडॅस असते. ए धन असते, बी ऋण असते, सी शून्य असते, डी वाढत असते. तर याचं उत्तर आहे बी ऋण असते. प्रश्न सहावा, बी थायमिन जीवनसत्वाअभावी कोणता रोग होतो?
बी थायमिन जीवनसत्व अभावी कोणता रोग होतो? ऑप्शन आहेत A pellagra, B anaemia, C क्युलोरिस, D beriberi. तर याचं उत्तर आहे डी बेरीबेरी हा बी जीवनसत्व अभावी रोग होतो. प्रश्न सातवा, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? ऑप्शन आहेत ए क, बी अ जीवनसत्व, सी ड जीवनसत्व, डी ब जीवनसत्व. तर याचं उत्तर आहे ए क जीवनसत्व अभावामुळे रक्त गोठण्यास उपयोग होतो. प्रश्न आठवा, हाडाच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? हाडाच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? ऑप्शन आहेत ए अ जीवनसत्व, बी ब जीवनसत्व, सी क जीवनसत्व, डी ड जीवनसत्व. तर याचं उत्तर आहे ड जीवनसत्व. ड जीवनसत्वामुळे हाडाच्या वाढीची योग्यरित्या वाढ होत असते. प्रश्न नववा, डॅडॅश या झाडापासून क्विनाइन हे औषध मिळवतात. डॅडॅश या झाडापासून क्विनाइन हे औषध मिळवतात. तर ऑप्शन आहेत ए सिनॅमन, बी सिकोना, सी खैर, डी जांभूळ. तर याचं उत्तर आहे बी सिकोना या झाडापासून क्विनाइन हे औषध मिळवतात. प्रश्न दहावा, बर्फाच्या तुकड्याचा किती भाग पाण्यावर तरंगतो? बर्फाच्या तुकड्याचा किती भाग पाण्यावर तरंगतो? ऑप्शन आहेत 210, बी 211, सी 110, डी 10/1. तर याचं उत्तर आहे सी 1/10 भाग पाण्यावर तरंगतो. प्रश्न 11वा, शास्त्रीयदृष्ट्या हिरा म्हणजे काय? शास्त्रीयदृष्ट्या हिरा म्हणजे काय? ऑप्शन आहेत ए वायू, बी कार्बन, सी रत्न, डी खजिना. जर या तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. तर याचं उत्तर आहे बी कार्बन.
प्रश्न 12वा, चेला काळा राम कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? चेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? तर याचे ऑप्शन आहेत ए मेलॅनिन, बी लोह, सी जीवनसत्व, डी हिपॅरिन. तर याचं उत्तर आहे ए मेलॅनिनमुळे चेला काळा रंग होतो. प्रश्न 13वा, रक्तातील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? रक्तातील पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? तर ऑप्शन आहेत ए 81%, बी 78%, सी 92%, डी 91%. तर याचं उत्तर आहे डी 91%. प्रश्न 14वा, मानवी रक्ताचा pH किती आहे? मानवी रक्ताचा pH किती टक्के आहे? तर ऑप्शन आहेत ए 3.4, बी 4.5, सी 7.5, डी 5.7. तर याचं उत्तर आहे सी 7.5 मानवी रक्ताचा pH आहे. प्रश्न 15वा आणि शेवटचा प्रश्न, कोणतीही वस्तू हलवण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या डॅशवर अवलंबून असते. कोणतीही वस्तू हलवण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या डॅशवर अवलंबून असते. ऑप्शन आहेत ए रुंदीवर, बी वस्तुमानावर, सी आकारमानावर, डी लांबीवर. तर याचं उत्तर आहे बी वस्तुमानावर. तर अशा प्रकारे आज आपण सामान्य विज्ञान या विषयाचे परीक्षेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे 15 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केले नसेल तर तुम्ही लाईक करा. जर व्हिडिओ आवडला नसेल तर अनलाईक करा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओमध्ये नवीन अपडेट करण्यासाठी प्रोत्साहन मिळत जाईल. तरी धन्यवाद.